इकडे येणंच नाही त्याचं तर काय म्हणावं ते आता. हो ना, काय नाही भ्यायला काय, मी काय बोलणार, मला लोक काय काय.
हे सगळ्या पक्षाचे सगळे बदमाश लोक आहेत. हे काय कोणाचं काय म्हणजे वैयक्तिक तर काय कोणाचं काही देत नाहीत आणि जे काय कामं केले ते थोडेफार काही गुत्तेदारी त्या लोकांप्रमाणे काम केलेले आहेत. सगळेच पक्ष सगळे सारखेच आहेत. हे काय जनतेचं काही काम करीत नाहीत. पक्ष काय ते फक्त ह्या पक्षातून त्या पक्षात, एका रात्रीतून तिकडे जाते, तिकडून तिकडे जाते. कोण्या पक्षाचं काम म्हणजे त्यांना काय दावं राहिलेलं नाही. जरांगे साहेब म्हणते ते मराठ्याचे 90% लोक त्याला मतदान करणार आहेत यावेळेस, एवढं खरं आहे.
चोराचा विकास केलेला आहे त्यांनी, पण काही हरामखोरांनी त्यांच्यात राहून बेमानी केलेली हे आमचे चांगलं लक्षात आहे. ग्रामपंचायत मध्ये एखाद्या सरपंचाने नाल्या बांधल्या म्हणजे काय ते विकास नाही, ते ग्रामपंचायतचं कामच आहे ना.
आपण आज आहोत parbhani loksabha मतदारसंघातील घनसावंगी या तालुक्यामध्ये. आपल्यासोबत काही गावातीलच काही मंडळी आहेत. हे कुंभारपिंपळ गाव आहे आणि या गावातील पारावर जे मंडळी आहेत त्या ठिकाणी बसलेले आपल्याला पाहायला मिळतील. आपण त्यांच्याशी आज मनसोक्त असं बोलणार आहोत की काय नेमके त्यांच्या मनातील भावना आहेत आणि त्यांचा लोकप्रिय उमेदवार या ठिकाणचा कोण आहे या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत काही गावातीलच काही मंडळी आहेत. आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय सांगाल दादा, लोकसभेचं सध्या स्थितीमध्ये बिगुल वाजलेला आहे, अशामध्येच आपल्या लोकप्रिय उमेदवार कोण असेल याबद्दल काय सांगाल?
उमेदवार ठरला नाही ना अजून परभणीचा.
तरी आपण अंदाज काढा ना.
नाही, काय अंदाज करा, येईन भाजप येईन.
हात लागलो. कोण कोण वाटतं तुम्हाला लोकप्रिय उमेदवार कोण वाटतं तुम्हाला?
अजून डिक्लेअर नाही तिथले कोणी उमेदवार.
हा हा
नावात माझ्या तुम्हाला नाव सांगितलं असतं ना.
अच्छा अच्छा.
हो, नाव डिक्लेअर नाही अजून.
बरं, या अगोदरचे खासदार कोण आहेत या ठिकाणचे, त्यांची काय नेमकं विकास कामे झालेली आहेत या मतदारसंघामध्ये, याविषयी काय सांगाल?
काय आपल्याला काही कल्पना नाही त्याची, इकडे येणंच नाही त्याचं तर काय म्हणावं ते आता. हो ना, काय नाही भ्यायला काय, मी काय बोलणार, मला लोक काय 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 नाही.
या मतदारसंघामध्ये ते आलेलेच नाही असं तुमचं मत आहे का?
आले असते पण आम्ही घरी नव्हतो बाबा, बस. हो ना, काही घाबरून आपले बाजारच्या नादात त्याला काय.
बरं, आणखीन काही तरुण मंडळी आपल्यासोबत आहेत. आता काय सांगाल, या सध्या लोकसभेचं बिगुल वाजलेला आहे, अशामध्ये तुमचे लोकप्रिय उमेदवार कोण आहेत?
खासदार संजय जाधव.
बरं, काय नेमकी या ठिकाणी त्यांनी विकास कामे केलेली आहेत?
गावातील काही सभामंडप, काही सिमेंट रस्ते आणि लोकांच्या प्रश्नावर काही अधिकाऱ्यासंग संपर्क साधायच्या वेळेस त्यांची मदत होती आम्हाला.
बरं. या ठिकाणी ते नेहमी येत असतात का?
हो, अधूनमधून ज्यावेळेस काही कार्यक्रम असेल त्यावेळेस.
बरं. कार्यक्रम असले तर तेव्हाच येतात. आणखीन काही बांधव आहेत आपल्यासोबत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. दादा, काय सांगाल, लोकसभेचं बिगुल वाजलेला आहे, अशामध्ये तुमचा लोकप्रिय उमेदवार कोण असेल?
आमचा लोकप्रिय उमेदवार राजेशजी विटेकर साहेब.
अच्छा. मागील कोण आहे ते इथलचे जे खासदार होते ते या ठिकाणी आले येतात का किंवा त्यांनी काय काय विकास कामे केली या संदर्भात काय माहिती आहे तुम्हाला?
संजय जाधव आहेत जुने उमेदवार, जुने खासदार, ते अजूनमधून येतात. तर त्यांच्यापेक्षा बी हे तरुण तडफदार उमेदवार आहेत राजेश विटेकर. यावेळेस त्यांना लोकांचा कौल चांगला राहील, लोकांच्या मनात त्यांची चांगली भावना त्यांच्याबद्दल. त्यांचा दौरा झाला इकडे एक पिंपळगाव परिसर, 5-7 गावामध्ये दौरा झाला त्यांचा गेल्या पंधरवड्यामध्ये. चांगली क्रेज आहे त्यांची, तडफदार उमेदवार आहेत ते राजेश विटेकर.
बरं, खासदारांनी या गावामध्ये या मतदारसंघामध्ये काय विकास कामे केली या संदर्भात काय माहिती आहे तुम्हाला?
काही ठिकाणी कामे झाली तर सभा मंडप हे ते थोडी थोडी खासदार निधीतून. तसा संपर्क कमीच आहे त्यांचा, इकडं जास्त संपर्क नाही बंडू संजय जाधवचा.
आपण पाहतोय की संजय जाधव आहेत त्यांचा संपर्क या ठिकाणी कमी असल्याचं बोललं जात आहे. आणखीन काही आहेत या ठिकाणी, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा, काय सांगाल, लोकसभेचं बिगुल वाजलेलं आहे, अशामध्ये तुमचा लोकप्रिय उमेदवार या ठिकाणचा कोण असेल, काय सांगाल?
आम्ही आघाडीचा धर्म पाळणारे आहेत आणि आम्ही आघाडीचा उमेदवार झालेला आहे बंडू बॉस म्हणून, बंडू जाधव परभणी लोकसभेचे खासदार आणि भावी खासदार बी तेच होणार आहेत अशी आमच्याकडून इच्छा आहे आमची.
काय इथं या ठिकाणी विकास कामे केली त्यांनी?
विकास कामाचे रस्त्याचे केले, काही सभामंडप दिले, काही मंदिराला देणग्या दिले सभामंडपासाठी, रस्त्याचे कामं झाले, अंबड पाथरी रोड त्यांच्याच काळात झाला, झाले कामं केले त्यांनी. अधूनमधून येतात, सांप्रदायिक वातावरण त्यांच्याकडे आहे, धार्मिक कार्यक्रम घेतात मोठमोठे, त्यांचं काम चांगलं आहे आणि 100% निवडून बंडू बॉस निवडून येणार एवढी खात्री आम्हाला आहे.
नक्कीच या ठिकाणी बंडू जाधव पुन्हा एकदा निवडून येतील असे मत त्यांनी व्यक्त केलेलं आहे. आपल्यासोबत काही आणखीनही काही बाबा आहेत. बाबा काय सांगाल, काय सांगाल दादा, लोकसभेचं बिगुल वाजलेलं आहे, अशामध्ये तुम्हाला कोण लोकप्रिय उमेदवार या ठिकाणचा आवडतो?
मी प्रथम कुंभार पिंपळगावचा नागरिक आहे, देवीदास विठ्ठलराव मिसाळ, कुंभार पिंपळगाव. आणि हे सगळ्या पक्षाचे सगळे बदमाश लोक आहेत. हे काय कोणाचं काय म्हणजे वैयक्तिक तर काय कोणाचं काही देत नाहीत आणि जे काय कामं केले तर थोडेफार काही गुत्तेदारी त्या लोकांप्रमाणे काम केलेले आहेत, त्याच्यामुळं त्याचं काय नाही आता. आणि जे उमेदवार आहेत, उमेदवार आता पहिले माजी खासदार म्हणजे संजय बंडू जाधव, मागच्या वेळेस राजेश विटेकर 2 नंबरला होते आणि आता राहुल लोणीकर किंवा बोर्डीकर यांचा विचार चाललाय. आता कोण येईल ते काही सांगता येत नाही, पण सगळेच पक्ष सगळे सारखेच आहेत. हे काय जनतेचं काही काम करीत नाहीत. गेले 2500 रुपयाला बॅग होती, आज 2000ला बॅग झाली.
तुम्हाला त्याच्यानंतर तुम्हाला औषध 150-200 रुपयाला होतं तर ते आता झालंय 1000 रुपयाला. त्याच्यामुळे हे पक्ष काय ते फक्त ह्या पक्षातून त्या पक्षात एका रात्रीतून तिकडे जाते, तिकडून तिकडे जाते. कोण्या पक्षाचं काम म्हणजे त्यांना काय दावं राहिलेलं नाही. त्यांच्या पोट भरलं, त्यांना गुत्तेदारी भेटली, त्यांना काही मिळालं तर ते त्या पक्षाचे होते. रात्रीतूनच सगळं होतं आणि सकाळी पास गोलमाल करतात. त्याच्यामुळे जनतेसाठी त्यांचं काय नाही. आणि आता राहिलं कोण निवडून येईल, आता सध्या मराठवाड्यामध्ये आणि महाराष्ट्रात सध्या जरांगे साहेब म्हणतील त्याला लोक, मराठा लोक मतदान करणार आहेत. आता प्रत्येक माणूस पक्षाचं वेगळं वेगळं सांगतात, पण मला पक्षाशी काही घेणं देणं नाही. मुळात जे जरांगे साहेब म्हणतील ते मराठ्याचे 90% लोक त्याला मतदान करणार आहेत यावेळेस, एवढं खरं आहे.
आपण पाहतोय की जरांगे पाटील जे कोणाला मतदान करायला लावतील त्याच लोकांना मतदान करणार अशा भावना यांनी व्यक्त केलेल्या आहेत. आणखीनही काही दादा आपल्यासोबत आहेत. बाबा, काय सांगाल बाबा, सध्या लोकसभेचा बिगुल वाजलेला आहे, अशामध्ये तुमचे लोकप्रिय उमेदवार या ठिकाणचे कोण आहेत आणि काय इथं या ठिकाणी विकास कामे झालेली आहेत?
ते पाठीमागले काय विकास झालेले आहेत, कसे केलेले आहेत हे आम्हाला पूर्ण माहिती आहे. माणूस पाहून गुत्तेदारी दिलेले आहेत. ज्यांनी काय सत्य काम केलं त्यांचा काही विकास झालेला नाही, चोराचा विकास केलेला आहे त्यांनी. आता फक्त आम्ही नवीन जे उमेदवार आहे विटेकर, हे विटेकर पहिल्या इलेक्शनलाच विजय झाले असते, पण काही हरामखोरांनी त्यांच्यात राहून बेमानी केलेली हे आमचे चांगलं लक्षात आहे. आम्ही पहिलं की मतदान याला करा, फक्त आम्ही राजेश टोपे विरोध कोणी उमेदवार असू, एखादा नाईक का असायना त्याला मतदान करणार आहेत आणि 100% आम्ही विटेकरला विजय करून दाखविणार आहे, हे 100%.
बरं, या ठिकाणी काही विकास कामे झाली आहेत का, तुम्हाला काय माहिती आहे?
हे विकास काम हे चालूच असतात. काही ग्रामपंचायत मध्ये एखाद्या सरपंचाने नाल्या बांधल्या म्हणजे काय ते विकास नाही, ते ग्रामपंचायतचं कामच आहे ना. हा, हे झाडझुडीच्या बाया समजा त्यांनी एखादे रस्ते झाडले म्हणजे काय विकास झाला असं थोडंच म्हणता येईल. फक्त 25 वर्षे आमचा तालुका ह्या राजेश टोपेनं मागं घातलेला आहे आणि जे मोठाले जे काही जवळचे ते लोक पुढे घातलेत, तसं तर काय पुढे जाऊ देणारा माणूस नाही ते, फक्त त्याच्या विरोधात मतदान करणार आहेत. ते कोणी बी असू, उद्या विटेकर असू नाही तर लोणीकर असू, फक्त यांच्या विरोधात आम्ही भूमिका घेणार आहे.
आणखीनही काही बांधव आपल्या सोबत आहेत. दादा, मला फक्त एक सांगा, आपला उमेदवार कोण आहे, आवडता तुमचा उमेदवार कोण आहे, फक्त एवढं सांगा.
आम्ही आवडता उमेदवार, राजकीय उमेदवाराबद्दल जर बोललं तर विटेक अजून उमेदवार डिक्लेअर झालेले नाहीत. जर विटेकर जर उमेदवार उभा राहिला तर आम्ही त्याला मतदान करणार. हा.
आपण पाहतोय की राजेश विटेकर यांनाच मतदान करणार आहेत अशा भावना यांनी व्यक्त केलेल्या आहेत. आणखीन काही बांधव आहेत. दादा, फक्त मला एवढं सांगा, तुमचा आवडता उमेदवार नेमका कोण आहे, तुम्हाला कोण आवडतो उमेदवार एवढं सांगा.
मी डायरेक्ट मनोज जरांगे पाटील सांगेन त्याला मतदान करणार.
कोणाला करणार त्यामध्ये?
मनोज जरांगे पाटील सांगते त्याला.
म्हणजे जरांगे पाटील सांगते त्यांनाच तुम्ही मतदान करणार आहात असं तुमचं मत आहे.
हो.
आपण पाहतोय की जे मनोज जरांगे पाटील आहेत, जे मराठा आंदोलक आहेत, ते जे कोणाला सांगतील त्यांनाच मतदान आम्ही करणार असल्याच्या भावना आपण इथं व्यक्त होत आहेत. आणखीनही काही तरुण तडफदार बांधव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण त्यांच्याकडे पुन्हा एकदा जाऊयात. दादा, काय सांगाल, एकदा इथे या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांनी खूप मोठा लढा उभारलेला होता आणि त्यांचे उमेदवार देखील गावोगावी मध्ये उभा राहत आहेत, तर तुमचं याबाबत काय वैयक्तिक मत आहे?
खासदार साहेबांनी मराठा भवनसाठी महाराष्ट्रातील पहिल्या खासदारांनी निधी दिलेला आहे परतूरला मराठा भवन बांधण्यासाठी. दुसरी गोष्ट, आंतरवली सराटीला मराठ्याची महाराष्ट्राची पूर्ण एल्गार सभा झाली, त्या दिवशी फुल नाही फुलाची पाकळी म्हणून 2 दिवस त्यांनी तिथं जेवणाचा स्टॉल लावला घनसावंगीला. त्यांच्या पद्धतीने जे फुल नाही फुलाची पाकळी जे काम करता येईल ते त्यांनी चालू आहे. संसदेत मराठी मोर्चा संदर्भात आवाज उठवला आणि महाराष्ट्रातला पहिला खासदार आहे मराठा भवनला पैसे देणारा संजय जाधव परतूरसाठी.
आपण पाहतोय की संजय जाधव यांनी जे खासदारकीमध्ये आहे जे अनेक कामं केल्याचं या ठिकाणी म्हटलेलं आहे आणि त्यांनाच पुन्हा एकदा पसंती देण्याचं या गावकऱ्यांच्या वतीनं मागणी होत आहे. मॅक्स महाराष्ट्रासाठी मी अजय गाडे, जालना.